जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टल शिक्षक पदभरतीच्या अनुषंगाने 2022ची जी काही पदभरती असेल तर त्याचं आता विथ इंटरव्ह्यूची जी काही यादी असेल तर ती यादी सध्या जाहीर झाली आहे टप्पा 2ची. आता ह्याच्यामध्ये जी इंटरव्ह्यू असणार आहे, जे शिफारस झालेले उमेदवार आहे तर त्यांची इंटरव्ह्यू कधी असणार, तर त्याच्यासाठी इथं डेट देण्यात आली आहे संपूर्ण कार्यवाही करण्यासंदर्भात. तर 1 तारखेपासून इंटरव्ह्यूचे राऊंड सध्या इथं सुरुवात होणार आणि त्याच्यामध्ये 21/7/2025पर्यंत तुम्हाला इंटरव्ह्यू जे आहे तर ते इंटरव्ह्यू वेगवेगळ्या ज्या संस्था असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला द्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये इंटरव्ह्यूची प्रक्रिया जवळपास तुमची 21 दिवसाची इथं बघा असणार आहे. म्हणजे 21 दिवसामध्ये ह्या ज्या पत्रानुसार संपूर्ण कार्यवाही जी असेल तर ती कार्यवाही करण्याच्या तशा सूचना देखील देण्यात आल्या आहे. आता ह्याच्यामध्ये इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला या ठिकाणी महत्त्वाची जी काही SOP आहे, बरोबर, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर, तर ती तिथं निर्गमित करण्यात आली आहे. आणि ह्याच्यामध्ये एकूण 30 गुणाची जी काही विगतवारी असेल तर ती विगतवारी करण्यात आली आहे. म्हणजे तुमची निवड जी असणार आहे तर ती ह्या इंटरव्ह्यूच्या आणि जे अध्यापन कौशल्य म्हणजे पाठ असेल तर त्याच्या बेसवर तिथं होणार आहे. आता हे जे 30 मार्क असेल तर हे 30 मार्क नेमके कोणत्या घटकावरती किती मार्क आहे आणि तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये नेमकं कशावरती प्रश्न तिथं विचारले जाऊ शकतात, तर त्या अनुषंगाने या ठिकाणी SOP आपण बघूया. आता ही जी काही SOP असेल तर ती SOP सध्या बघा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या वतीने आयुक्त स्तरावर तशा पद्धतीने सूचना देखील देण्यात आल्या आहे की जी विहित मुलाखत व अध्यापन कौशल्यावर आधारित 30 गुणाची घटकनिहाय विगतवारी करण्याबाबत. आता हे जे काही 30 गुण असेल तर हे 30 गुण तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे, कारण जे काही टेट परीक्षेमध्ये तुम्हाला मिळालेले गुण असेल तर ते आता कुठेही तिथं पकडले जाणार नाही. तुमची अंतिम निवड जी असेल तर आता ह्या 30 गुणाच्या आधारावर होणार आहे. आता हे जे 30 गुण असेल तर हे 30 गुणाची जी काही विगतवारी असेल तर ती विगतवारी देखील इथं देण्यात आली आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, खाजगी संस्थातील पात्र उमेदवारांची मुलाखतीसह या प्रकारातील शिक्षक पदासाठी निवड करताना या ठिकाणी जी SOP आहे, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर, खालीलप्रमाणे ठरवण्यात येत आहे. आता ह्याच्यामध्ये एकूण 30 गुणाची सध्या तुमची टोटल जी इंटरव्ह्यूचे मार्क असणार आहे संपूर्ण प्रक्रियेचं, त्याच्यामध्ये इंटरव्ह्यू प्लस तुमचा पाठ असणार आहे, बरोबर. तर ह्याच्यामध्ये 30 मार्काची जी विभागणी आहे तर इथं तुम्ही बघू शकतात एकूण 4 जे काही घटक आहे तर त्या घटकमध्ये विभागणी इथं करण्यात आली. आता ह्याच्यामध्ये पहिला जो महत्त्वाचा आधी तुमचं जे काही इंटरव्ह्यूमध्ये नेमकं काय असणार आहे तर ते बघा इथं इंटरव्ह्यूमध्ये तुमचं म्हणजे ह्या ठिकाणी उमेदवाराचं व्यक्तिमत्व जे असेल तर त्याच्यावरती एकूण 5 गुण आहे. आता त्याच्यामध्ये सब टॉपिक इथं पहिला टॉपिक जो आहे पदाविषयी कर्तव्यनिष्ठा, म्हणजे तुम्ही ज्या पदासाठी तुमची शिफारस होणार आहे तर त्या पदावर तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर जी काही कर्तव्यनिष्ठा असेल तर ती तुमची तिथं प्रश्नाच्या माध्यमातून तुमची चेक केली जाणार आहे. तसंच जे काही पर्यावरणाची जाणीव हा एक घटक देण्यात आला आहे, म्हणजे सध्या आता विशेष करून शिक्षण विभागावरती आणि जे काही पर्यावरण असेल तर त्याचं सांगड घालून जे काही प्रश्न असेल तर ते प्रश्न तुम्हाला तिथं विचारले जाऊ शकतात. म्हणून हे देखील तुम्हाला तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तसंच सामाजिक भान असेल, तुमचं शिक्षक म्हणून एक प्रकारे जे सामाजिक भान असेल तर ते देखील त्या ठिकाणी चेक केलं जाणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला हे जे काही पर्सनल जे काही व्यक्तिमत्व असेल तर ते तुम्हाला चेक केलं जाणार आणि त्याच्यासाठी एकूण 5 गुण इथं देण्यात आले. तसंच बघा, उमेदवारांचं सामान्य ज्ञान असेल म्हणजे जे काही जनरल नॉलेज असेल त्याच्यासाठी 5 गुण आहे. त्याच्यात बघा चालू घडामोडी असेल तर ह्या चालू घडामोडी सध्या नेमक्या तुम्हाला त्या ठिकाणी रेफर करून घ्यायचे आहे. जास्तीत जास्त तुम्हाला जे काही शिक्षण या घटकावरती सध्या ज्या चालू घडामोडी नेमक्या काय घडलेल्या आहे त्याचा अभ्यास करून तुम्हाला ते इथं इंटरव्ह्यूसाठी अपडेट राहायला पडेल. तसंच बघा, महाराष्ट्राचा भूगोल असेल, इतिहास असेल तर ह्या संदर्भात देखील तुमच्याजवळ माहिती सध्या बघा अवेलेबल पाहिजे, जेणेकरून तुम्ही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने इंटरव्ह्यूची तयारी तुम्ही करू शकता. तसंच बघा, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय समस्या असेल तर ह्याच्यामध्ये आता जे काही भारत पाकिस्तान संदर्भात जे युद्धासंदर्भात वाद सुरू होता तर असे जे काही आंतरराष्ट्रीय समस्या असेल, राष्ट्रीय समस्या असेल, ह्या समस्या तुम्ही सध्या नेमक्या काय सुरू आहे त्याचा देखील इथं अभ्यास करू शकता. तसे तुमचे सामान्य ज्ञान संदर्भात 5 गुण इथं देण्यात आले. आता या पुढचा विषय जो आहे एकूण 10 गुणासाठी त्याच्यामध्ये उमेदवाराचं विषय ज्ञान आहे. आता विषय ज्ञानमध्ये जो तुमचं इथं बघा पहिलं आहे शिफारस झालेल्या गटातील विषयाचे अद्ययावत ज्ञान. आता ज्या गटासाठी तुमची शिफारस झालेली आहे, उदाहरणार्थ तुमची प्राथमिकसाठी किंवा माध्यमिक संदर्भात असेल 9 ते 10साठी, तर ह्या जो काही गट आहे तर ह्या गटामध्ये संदर्भात तुमचा विषय असेल. आता मराठी विषय आहे, आता मराठी विषयामध्ये जे काही ज्ञान असेल 9 ते 10 वर्गासाठी शिकवण्याच्या अनुषंगाने मराठी विषयामध्ये कोणकोणते पाठ आहे, धडे आहे, त्याच्या अनुषंगाने तुमचं जे काही विषय ज्ञान असेल तर ते विषय ज्ञानाचं त्या ठिकाणी तुमचं एक प्रकारे परीक्षा असणार आहे, म्हणजे ज्ञान चेक करण्यासंदर्भात. तसंच पुढचं आहे शिफारस झालेल्या गटातील विषयाचे चिकित्सक ज्ञान असेल, या ठिकाणी चिकित्सक ज्ञान देखील तुमचं चेक केलं जाणार आहे. आणि महत्त्वाच्या शिफारस झालेल्या गटातील विषयाची उपयोजन क्षमता म्हणजे जे काही अप्लिकेशन ॲबिलिटी आहे तर ते देखील तुमचं त्या ठिकाणी चेक होणार आहे. एकूण ह्या घटकासाठी 10 मार्क इथं बघा देण्यात आले, म्हणजे हे तुमचे टोटल झाले हे 10 आणि वरचे 5 5 म्हणजे इथं 20 मार्क तुमचे इथं झाले आहे, बरोबर. त्यानंतर पुढचे 10 मार्क जे असणार आहे तर ते उमेदवारांचं पाठ निरीक्षणासंदर्भात म्हणजे जो तुम्ही डेमो देणार आहात, तिथं पाठ घेणार आहात तर त्याच्यावरती तुमचे 10 मार्क असणार आहे. आता ह्याच्यामध्ये डेमो जसा आपण D.Ed B.Ed जशा पद्धतीने घेत होतो तशा पद्धतीने इथं जे मुद्दे आहे तर ते मुद्दे देण्यात आले. आता इथं पाठाची पूर्वतयारी असेल, तुम्ही विषयानुरूप करताय का, वेळेचं नियोजनाने ह्या ठिकाणी बघा करताय का ते बघणार आहे. त्यानंतर पाठादरम्यान विषयाची मांडणी, तुमची प्रस्तावना कशी आहे, विविध विषयाचं सांगड, मुख्य विषयाकडे प्रवेश, जे काही स्टेप आहे आपल्याला D.Ed B.Ed शिकवलेल्या त्याच्यानुसार तुम्ही तुमचं बरोबर होतं आहे का पाठ, त्याच्यावर देखील मार्क असणार आहे. त्यानंतर पाठादरम्यान शैक्षणिक साहित्य असेल, बरोबर, त्याचा वापर नक्की करा. तुमच्याकडे मोबाईल असेल किंवा इतर जे काही शैक्षणिक साहित्य असेल तर त्याचा शैक्षणिक साहित्य असेल, शैक्षणिक तंत्रज्ञानाचा वापर असेल, फलक लेखन असेल, तर ह्या ज्या काही बाबी आहेत तर ह्या नक्की तुम्ही करा, त्याच्यावर देखील मार्क तुम्हाला तिथं मिळणार आहे. तसंच बघा, पाठामध्ये विद्यार्थ्यांचा परिणामकारक सहभाग आणि प्रतिसाद, म्हणजे तुम्ही पाठ जो शिकवताय त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा देखील सहभाग करून घ्या, त्यांचा जो काही प्रतिसाद असेल तर तो प्रतिसाद तिथं मिळणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्यामध्ये जे काही स्किल आहे तर ती स्किल तिथं तपासली जाईल. एकंदरीत वर्ग नियंत्रण तुम्ही कसं करतात, चैतन्यमय वातावरण असेल, विद्यार्थ्यांचा सहभाग असेल तर तुम्ही कसं करून घेतात, ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या तिथं बघितल्या जाणार. तसंच पाठाचं यशस्वी पुनरावलोकन म्हणजे जो रिव्ह्यू असणार आहे लास्टला, एकंदरीत पाठामध्ये तुम्ही काय शिकलात, बरोबर, तर त्याचं पुनरावलोकन जे असेल तर तिथं व्हायला पाहिजे, जेणेकरून शेवटी अध्यापनाचे विषय एकत्रीकरण असेल, उद्दिष्टनिहाय मूल्यमापन असेल आणि अध्यापनाची परिणामकारकता असेल इत्यादी ज्या गोष्टी आहे तर ते तिथं तुमच्या चेक होणार आहे. तर हे सध्या 29 गुणाचं तुमच्या अशा पद्धतीने तिथं संपूर्ण जी काही पाठ असेल, इंटरव्ह्यूमध्ये असेल, तर ह्या घटकावरतीच तुम्हाला तिथं प्रश्न आणि तुमचं संपूर्ण जे काही निवड प्रक्रियेसंदर्भात जे गुणदान असेल तर ते तिथं होणार आहे. तसंच बघा, इथे गुणदान केल्यानंतर जे काही प्रक्रियेचा अवलंब केल्यानंतर एखाद्या उमेदवारांना समान गुण जर प्राप्त झाल्यास, ज्यामध्ये उमेदवाराचे समान गुण असतील अशा उमेदवारांची निवड करताना पुढील प्राधान्यक्रम विचारात घेण्यात यावे. त्याच्यामध्ये बघा, आत्महत्या शेतकऱ्यांचं जे काही पाल्य असेल तर त्याला प्रथम प्राधान्य राहील. जर समान गुण मिळाले म्हणजे इथं दोन उमेदवारांना समजा 30 पैकी दोघांना 25-25 गुण मिळाले, बरोबर, तर त्यांच्यामध्ये प्रथम जो काही निकष असेल तर तो आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचं पाल्य असेल तर त्याला प्राधान्य असेल. त्यानंतर दुसरं आहे, समान गुण प्राप्त उमेदवारामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचं पाल्य नसेल अथवा वरील एकनुसार एकापेक्षा अधिक उमेदवारांना समान गुण प्राप्त या ठिकाणी असतील तर अशा वेळेला वयाने ज्येष्ठ जो उमेदवार असेल तर त्याला प्राधान्य तिथं देण्यात येणार आहे. तसंच बघा, जे काही वरीलपैकी दोन्ही अटीमध्ये समान ठरत असलेल्या उमेदवारांचे शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हतेमध्ये 12वी, पदवी, पदव्युत्तर, D.Ed, B.Ed असेल यामध्ये जास्त गुण प्राप्त उमेदवाराला प्राधान्य देण्यात यावे. म्हणजे वरीलपैकी पण दोघी पण सेम असेल तर तेव्हा तिसरी अट इथं लागू होणार आहे. तर अशा पद्धतीने तुमची जी काही निवड असेल तर ती निवड सध्या बघा या ठिकाणी होणार आहे. आणि ही जी काही महत्त्वाची SOP असेल तर त्या SOPच्या बेसवर तुम्हाला थोडीशी कल्पना आली असेल की नेमकी इंटरव्ह्यूमध्ये कशा स्वरूपात प्रश्न आपल्याला विचारणार आहे आणि जे काही पाठ आपण घेणार आहोत तर त्या पाठामध्ये कोणकोणते मुद्दे इथं लक्षात ठेवायचे ते देखील तुम्हाला इथं लक्षात आलं असेल. तर ही एक महत्त्वाची जी काही माहिती होती इंटरव्ह्यू संदर्भात, तर ही संपूर्ण PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथं जाऊन तुम्ही एकदा बघून घ्या आणि ह्या बेसवर तुमची पाठाची किंवा जी इंटरव्ह्यूची तयारी करा. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. तर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. अशा पद्धतीने तयारी करा, नक्की तुम्हाला यश हे मिळेल. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, वंदे मातरम.